नमस्ते मित्रांनो, आज आपण dharashiv म्हणजेच osmanabad रेल्वे स्टेशन येथे आलेलो आहोत. उस्मानाबादचं रेल्वे स्टेशन हे नवीन स्वरूपात तयार केलं जात आहे, त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. हे धाराशिवचं रेल्वे स्टेशन, या रेल्वे स्टेशनचं नाव अजून बदलण्यात आलेलं नाही. येथे अजून osmanabad असाच उल्लेख आहे, त्यामुळे आपल्याला osmanabad रेल्वे स्टेशन असंच सध्या तरी म्हणावं लागेल. या रेल्वे स्टेशनाचा पुनर्विकास सुरू आहे आणि या रेल्वे स्टेशनची इमारतीचं नवीन स्वरूपामध्ये बांधकाम सुरू आहे, ते आपण आज पाहणार आहोत. येथे दोन प्लॅटफॉर्म आहेत. हा एक नंबर प्लॅटफॉर्म आणि पलीकडे दोन नंबरचा प्लॅटफॉर्म. सध्या अस्तित्वामध्ये हे दोन प्लॅटफॉर्म आहेत आणि हे उस्मानाबादचं रेल्वे स्टेशन सध्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूपच छान दिसत आहे. अशा प्रकारे या रेल्वे स्टेशनचं रिडेव्हलपमेंटचं काम सुरू आहे. या अशा समोरचा समोरील भाग तयार करण्यात येत आहे. या ठिकाणी प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था, नवीन रस्ते आणि सुशोभीकरणाचं उत्तमरित्या असं काम सुरू आहे. हा रेल्वे स्टेशनचा बाहेरील भाग. पलीकडच्या साईडनं आपण सोलापूर धुळे महामार्गावरून रेल्वे स्टेशनकडे येतो. त्यानंतर या रेल्वे स्टेशनच्या या मैदानामध्ये अशा प्रकारे पार्किंगसाठी वाहनांची व्यवस्था ये जा व्यवस्थित करण्यासाठी या ठिकाणी उत्तमरित्या असं काम सुरू आहे. या अशा प्रकारे आपण हे सद्यस्थितीला कामाची स्थिती पाहू शकता. ही रेल्वे स्टेशनची मुख्य इमारत आहे. या ठिकाणी याला किल्ल्याच्या स्वरूपामध्ये याचं सुशोभीकरण केलं जात आहे आणि पूर्ण हा रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यात येत आहे. अशा प्रकारे या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण आज आपण पाहिलेलं आहे. हा रेल्वे स्टेशनमध्ये जायचा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि समोर अमरावती Pune express ही प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उभारलेली आहे. अशा प्रकारचा हा osmanabad रेल्वे स्टेशनचा परिसर आहे आणि हा प्लॅटफॉर्म क्रमांक एक. ही पुणे अमरावती गाडी. या गाडीला आता end to end electric engine लावण्यात येत आहे. आता ही गाडी पुण्याहून डायरेक्ट अमरावतीपर्यंत पूर्ण इलेक्ट्रिक इंजिनवर धावत आहे, त्यामुळे या गाडीचा वेग वाढलेला आहे आणि या मराठवाड्यातील पूर्ण भागामध्ये आता सध्या इलेक्ट्रिफिकेशनचं पूर्ण काम झालेलं आहे. त्यामुळे आता अमरावती पुणे गाडी ही इलेक्ट्रिक इंजिनसह धावत आहे. अशा प्रकारचा हा dharashiv म्हणजेच osmanabad रेल्वे स्टेशनचा परिसर आहे. हा परिसर आपणास कसा वाटला जरूर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.